अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने शुक्रवारी विजापूर रस्त्यावरील अत्तार कॉम्प्लेक्समधील माया फॅमिली स्पा सेंटरवर छापा टाकून मसाजच्या नावाखाली सुरू असलेल्या बेकायदा देहविक्री व्यवसाय उघडकीस आणला. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. येथे चार पीडित महिला आढळून आल्या. या प्रकरणी स्पा सेंटरच्या चालकास मालकाविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी चालकास अटक केली आहे. विशाल चंद्रकांत धोत्रे, वय 32, राहणार नुरानी मशिदीच्या मागे, झोपडपट्टी नंबर 1, जुना विजापूर नाका, सोलापूर असे आरोपीचे नाव असून या प्रकरणी पोलीस हवालदार अकिला युसुफ नदाफ यांनी फिर्याद दिली आहे. माया फॅमिली स्पा सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली देहविक्री व्यवसाय सुरू असल्याची खबर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाला मिळाली. त्यानुसार शुक्रवारी पोलिसांनी ही कारवाई केली. तेथे चार महिलांकडून मसाज व देहविक्री करून घेण्यात येत असल्याचे आढळले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन महिला गृहात पाठविले, तर चालक विशाल धोत्रे याला अटक केली. त्याला शनिवारी न्यायालयाने 27 मे पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. या कारवाईत चार पीडित महिला आढळल्या. त्या दिल्ली, वाराणसीच्या असल्याचे पोलिसांनी सांगितले. तसेच अशा प्रकारे मसाज सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या देहविक्रीची नागरिकांनी माहिती द्यावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी केले आहे.